नमस्कार, मी सरिता प्रमोद नेवार, एस टी सी म्हणून मी काम करते. S T C Star Silver M I lifestyle मध्ये काम करते. बघा मित्रांनो, मी खडकी या गावामध्ये आलेली आहे आणि खडकी या गावामध्ये आले आणि आद्रकीला पहिल्यापासून आपले जे प्रोडक्ट वापरले गेलेले संतोष वानखेडे सरांच्या शेतामध्ये आणि संतोष वानखेडे सरांना काय रिझल्ट आला हा त्यांच्या तोंडूनच ऐकू मित्रांनो. सर, रिझल्ट सांगा तुम्ही.
सर, आपण स्टार्ट पासून ग्रो मॅजिक ग्रो मॅजिक, भुवास्त्र, वलीप, अ, प्रौढ अशी फवारणीद्वारे अ, खालून करून सनी, पण आज आपल्या अद्रकीला सड आजूक पण लागली नाही. अ, इतर बी औषधी चालू आहे आपल्याला, असं काही नाही हेच चालू आहे, पण हे वा- आ- वापरल्यापासून अ, मी बऱ्याच जणांचे प्लॉट पाहिले की त्यांना सडीचा प्रमाण बऱ्याच प्रमाणात आहे, तरी याला सडीचं कुठंच असं काही हे नाहीये, अं, प्रमाण दिसत नाहीये, नाहीच आहे, शंभर टक्के नाहीये. असं या भुवास्त्राचं, या कंपनीचं हे प्रोडक्ट वापरल्यामुळे असे रिझल्ट आहे आता.
बघा मित्रांनो, अं, संतोष वानखेडे सरांनी रिझल्ट तर सांगितला. बघा, आपण आद्रकीसाठी आणि आद्रकीपेक्षा अ, अजून काही आपले काही प्रोडक्ट, सॉरी, पिकं आहे, मिरची, अ, मका, प्रत्येक अ, पिकांसाठी आपले अ, जे प्रोडक्ट आहे ते चालू शकता मित्रांनो.
मका.
इथंच थांबेन. जय हिंद, जय my lifestyle, only for my lifestyle. बंद करा.